बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाली असून आज मलकापूर उपविभागीय अधिकारी यांना हुमणी अळी व येलो मोझॅक कीटकांमुळे होणाऱ्या नुकसानीसह प्रलंबित पीक विमा दाव्यांसाठी निवेदन देण्यात आले. संघटनेचे जिल्हाध्यक्ष निलेश नारखडे यांनी शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर सरकारविरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान, शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. अरे कोण म्हणते देत नाही. पीक विमा हा शेतकऱ्यांनी अजून पण प्रलंबित ठेवलेला आहे आणि आता मलकापूर नांदुरा तालुक्यातल्या शेतकऱ्यांना असं वाटत आहे की फक्त मलकापूर नांदुरा तालुक्यावरच अन्याय होत आहे की काय. म्हणजे बाकीच्या तालुक्यामध्ये पीक विमा हा बहुसंख्य शेतकऱ्यांना आलेला आहे, आपल्याला सर्वांना माहीत आहे. पण मलकापूर तालुक्यातले जवळजवळ 20,000 शेतकरी या सरकारनं अजून पण पीक विम्यापासून प्रलंबित ठेवलेले आहे. म्हणजे मागच्या वर्षीचा पीक विमा हा आपला बाकी आहे आणि त्यात आता निसर्गाचा प्रकोप की सोयाबीनवर महाभयंकर असा हुमणी अळी हा रोग आलेला आहे. आणि हुमणी अळीचे सर्वे काही काही शिवारात झाले, पण काही काही शिवारामध्ये हे अजून पण योग्य पद्धतीने झाले नाही. काही काही ठिकाणी शेतकऱ्याला माहीत बी नाही की हुमणी अळीचे सर्वे झाले. आणि त्यात आता नवीन असा रोग आला आहे येलो मोजॅक नावाचा, म्हणजे आपल्याला सर्वांना माहीत आहे. पण आपण आज स्वाभिमानी शेतकरी संघटना व सर्व शेतकऱ्याच्या वतीनं यासाठी इथं आलेलो आहे तहसीलदार साहेबांकडे, SDO साहेबांकडे, की SDO साहेबांच्या मार्फत सरकारला आम्ही ध्यानात आणून देतो की तुम्ही मायबाप सरकार म्हणून नेमकं करता तरी काय. म्हणजे मोदी साहेब म्हणतात की आपला भारत देश हा नंबर 1 वर नेणार आहे आणि मोदी साहेबांना हे माहीत नाही की शेतकरी अजून महाराष्ट्रातला या भारतातला अंधारात झोपलेला आहे. म्हणजे हा मोदी साहेबाचा आणि या सरकारचा शेतकऱ्यावर दुजाभाव चालू आहे. आपल्याला याच्यासाठी हे लढाई तीव्र करायची आहे की जो काही आता हा हुमणी अळी येलो मोजॅक नावाचा रोग आलेला आहे, तर याचा सर्वे, ॲक्युरेट सर्वे करून शेतकऱ्यांना, मलकापूर नांदुरा तालुक्यातील शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 50,000 रुपये मदत ही मिळाली पाहिजे. त्याच्यासाठी आपण इथं जमा झालेलो आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.